अधिवेशनादरम्यान विरोधकांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. विरोधी पक्षाचे आमदार सभागृहाबाहेर जमले होते. आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड यांच्याकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. शिवरायांच्या पुतळ्याजवळ विरोधकांनी यावेळेस घोषणाबाजी केली आहे. लोकशाही जिंदाबाद, I love Markadwadi हे बॅनर देखील जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी घेतलं होतं आणि त्यानंतर घोषणाबाजी करण्यात आली. अधिवेशनादरम्यान विरोधकांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. विरोधी पक्षाचे आमदार सभागृहाबाहेर जमले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जाऊन या सगळ्यांनी घोषणाबाजी केली आहे. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. हिवाळी अधिवेशनात शिंदे सभागृह नेते होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. शिंदे विधान परिषदेचे सभागृह नेते होणार असल्याचं सूत्र सांगतायत. NDTV मराठीला सूत्रांनी ही सगळी माहिती दिली आहे. हिवाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सभागृह नेते होण्याची शक्यता वर्तवली जाते. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अक्षय,
वर्षा, आपण जर बघितलं तर ज्यावेळी अधिवेशन काळ सुरू असतो त्यावेळी प्रश्नांची उत्तरं आणि जे सभागृह असतात, वरचं सभागृह आणि खालचं सभागृह, अर्थातच विधान परिषद आणि विधानसभा, तर आपण बघतोय महायुतीचे सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते विधानसभेचं नेतृत्व करतील, विधानसभेचे विधिमंडळ नेते असतील. तर दुसरीकडे आपण बघतोय की मग विधान परिषदेत एकनाथ शिंदे हे नेतृत्व करणार आहे. गेल्या अधिवेशनात जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, तर विधान परिषदेमध्ये म्हणजे वरच्या सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेचे, त्यांनी वरच्या सभागृहाचं अर्थातच परिषदेमध्ये विधिमंडळ गटनेते पदाचं पद स्वीकारलं होतं, नेतृत्व केलं होतं. एकूणच हा संविधानिक आणि अधिवेशनादरम्यानचा तांत्रिक मुद्दा आणि तांत्रिक जी व्यवस्था करण्यात आलेली असते, कारण दोन्ही सभागृहात एकाच गटनेत्याला उत्तरं देणं किंवा उपस्थित राहणं हे कधी कधी शक्य होत नाही आणि अशा परिस्थितीत ह्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या जातात आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे आता विधान परिषदेचं गटनेतेपद हे विधान परिषद विधिमंडळ अधिवेशन जे हिवाळी अधिवेशन 16 तारखेला होणार आहे त्या अधिवेशनामध्ये असणार आहे. वर्षा.
निश्चितच अक्षय, त्यामुळे याची अधिकृतपणे नेमकी कधी घोषणा होते ते बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.